शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण द्राक्ष पिकामध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये आहोत आणि बरेचसे शेतकरी आता प्लॉट म्हणजे हार्वेस्टिंग त्या ठिकाणी चालू आहेत आणि एक्सपोर्टसाठीचे जे हार्वेस्टिंग आज शेतकरी करताय याच्यासाठी कुठेतरी आपण नियोजन सुद्धा करणं गरजेचं आहे, कारण बऱ्याच वेळेस आपल्या अडचणी येतात. मग तुमच्या क्रिम्सन सारख्या व्हरायटी असतील, बाकी इतरत्र व्हरायटी असतील, या व्हरायट्यांमध्ये आपण दिवसांचं सुद्धा नियोजन ठेवणं गरजेचं आहे. जर तुमची क्रिम्सन सारखी व्हरायटी असेल, बऱ्याच वेळेस आपल्या द्राक्षाच्या प्लॉटच्या शेजारी कुठेतरी कांद्याचा प्लॉट असतो, कुठेतरी मिरचीचा प्लॉट असतो. बऱ्याच वेळेस त्या ठिकाणी तुमचा प्रोपेनोफॉस असेल, क्लोरोपायरीफॉस असेल, अशा जे पण बॅन औषध असतील अशा कीटकनाशकांचा त्या ठिकाणी वापर झालेला असतो आणि त्याचा परिणाम आपल्याला द्राक्षाच्या प्लॉटमध्ये होतो. मग बऱ्याच वेळेस शॅम्पल फेल जाणं किंवा त्या ठिकाणी कुठेतरी ट्रेसमध्ये येणं या गोष्टी नक्की अडचणीचा विषय त्या ठिकाणी तयार होतो. मग याच्यासाठी आपण हे सुद्धा नियोजन करणं गरजेचं आहे. जर तुमचे क्रिम्सन व्हरायटीचे प्लॉट असतील तर तुम्ही सरासरी 135-140 दिवसापर्यंत शक्यतो आपण शॅम्पल काढले नाही पाहिजे आणि 140-45 दिवसाच्या नंतर जर आपण शॅम्पल काढले तर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये अडचणी येत नाहीत, शुगर वाढते, तुमच्या औषधाचे तुमचे जे रेसिड्यू म्हणतो आपण ते डिटेक्शन त्या ठिकाणी कमी होतात. आणि आज आपण ज्या प्लॉटमध्ये उभे आहोत त्या प्लॉटमध्ये दादा एकदा तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
माझं नाव गणेश बाळासाहेब रायते. मोबाईल नंबर आहे 9130817934.
खडक माळेगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक.
बरोबर. मागच्या वर्षी पण प्लॉट रजिस्टर केलेला होता, मागच्या वर्षी एक्सपोर्टचं काम झालं.
हो.
आता किती डिटेक्शन आले?
2 डिटेक्शन.
2 डिटेक्शन आले. रेट सरासरी 150च्या आसपास रेट आहेत, बरोबर. बरं, आता प्लॉट मागच्या वर्षी तुम्हाला तोडायचा होता, म्हणजे शेवट म्हणून तुम्ही आमच्याकडे प्लॉट रजिस्टर केला होता मागच्या वर्षी, बरोबर आहे.
हो.
काय वाटलं?
नाही, आता तुम्हाला प्लॉट दिल्यापासून
कामात 100% फरक जाणला, फरक झाला, म्हणजे मागच्या वर्षी माल निघाला, याही वर्षी निघाला, आता अजून अपेक्षा वाढल्या, आता तोड न तोडता आता उलट रिनोव्हेशन करून आता आपल्याला नवीन काम चालू करायचं आहे, बरोबर आहे.
कामात फरक जाणवला, निघाला. हां, या वर्षी तोडायचा होता, नवीन काम चालू.
बरं,
15 वर्ष झाली.
15 वर्षाचा प्लॉट आहे ना, बरं. आता मागच्या वर्षी बऱ्याच शेतकऱ्यांनी सांगितलं की आमच्याकडे माल आले नाही किंवा नवीन प्लॉटांना माल आले, जुन्या प्लॉटांना माल आले नाही, असं काही वाटलं का?
नाही.
नाही ना. बरं, आता लक्षात घ्या, महत्त्वाची काळजी आपल्याला द्राक्ष बागेमध्ये हीच घ्यायची. जर आपल्याला शॅम्पल व्यवस्थित आणायचं आहे, डिटेक्शन कमी करायचे, शुगर मिळाली पाहिजे, खाली 15-16ची बॉटमला आपल्याला शुगर लागली पाहिजे, जेणेकरून एक्सपोर्टला अडचण त्या ठिकाणी येणार नाही, रेट आपल्याला चांगल्या पद्धतीचे मिळतील, लस्टर त्या ठिकाणी टिकून राहील, मालाला कडकपणा टिकून राहील. तर याच्यासाठी आपण हे काळजी घेणं गरजेची की आपण सरासरी आपल्या जमिनीनुसार, तुमची हलकी जमीन असेल तर आपण 125-30 दिवसानंतर शॅम्पल काढणं, ज्या ठिकाणी तुमचे 150 दिवस, त्या ठिकाणी तुमची डीप सॉईल असेल अशा ठिकाणी तुम्हाला 150 दिवसापर्यंत शॅम्पलला थांबणं, हे काम जर आपण व्यवस्थित केलं आणि शुगर आपली 14-15ची लागेपर्यंत आपण 100% आपण त्या ठिकाणी शॅम्पल काढला नाही पाहिजे. ज्यावेळेस तुमची खाली शुगर तुमची 15ची लागेल, 15 प्लस, त्याच वेळेस आपण शॅम्पलला आपण तयारी केली पाहिजे. आता हेच करत असताना आपल्याला शेवटच्या टप्प्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर आज साईज कमीत कमी 16, 17, 18, 16 प्लसच साईज आहे, पण 18, 20, 22 पर्यंत, 22 mm पर्यंत त्या ठिकाणी साईज दिसत असेल. आणि आज काही झालं, साईज व्यवस्थित असल्यामुळे प्लॉटला अडचण आली नाही, दोनच डिटेक्शन त्या ठिकाणी आले, शुगर त्या ठिकाणी चांगली लागते. अशा पद्धतीचं नियोजन असेल तर प्लॉटला कुठेही अडचण येत नाही. आता हेच करत असताना आपल्याला कामकाज सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, कारण नुसते शेतकरी प्लॉट रजिस्टर करतात, काम करत नाही किंवा काहीतरी चुकीचं काम करतात आणि नक्कीच प्लॉटमध्ये चेंजेस त्या ठिकाणी दिसायला सुरुवात होते. आज त्यांनी जर बघितलं तर प्रत्येक औषध, प्रत्येक स्प्रे जसा शेड्यूलला आलेला आहे त्या पद्धतीने त्यांनी घेतलेला आहे आणि मागच्याही वर्षी घेतला होता, त्याचा अनुभव त्यांना चांगला आला म्हणून या वर्षी त्यांनी परत प्लॉट रजिस्टर केला. आणि याही वर्षी, मागच्या वर्षी जरी 4 डिटेक्शन होते, यावर्षी 2च आले, बरोबर ना?
दोन.
असं नियोजन असेल तर हे प्रत्येक शेतकऱ्यांनी समजून घेतलं पाहिजे. आणि कामकाज करताना, प्लॉट रजिस्टर करताना आपण नक्की सॉईल टेस्टिंग करणं आपल्यासाठी फार गरजेचं आहे, जेणेकरून आपला खर्च त्या ठिकाणी कमी होईल. आणि नक्कीच मागच्या 2-3 व्हिडिओला कमेंट आल्या होत्या की तुमच्या निफाड तालुक्यामधील प्लॉट असतील किंवा बाकी इतरत्र नाशिक जिल्ह्यातील प्लॉट असतील, या प्लॉटांची काय कंडिशन आहे. आता ही कंडिशन आज आपल्याकडे जे प्लॉट रजिस्टर आहे त्याच्यापैकी कमीत कमी 75% 80% प्लॉट सगळे चांगले आहेत. ठीक आहे, 10-20% प्लॉटांचा प्रॉब्लेम असेल, ते प्लॉट कदाचित लेटच्या छाटण्या असतील किंवा पूर्ण प्लॉट छाटणी लेट खाली झाले, प्लॉट छाटले आणि लगेच पाऊस चालू झाला, त्या ठिकाणी सूर्यप्रकाश मिळाला नाही, अशा ठिकाणी थोडाफार माल कमी जास्त प्रमाणात निघाला. परंतु ज्या ठिकाणी प्रॉपर कामं झाली, ज्या ठिकाणी प्रॉपर काम केलं तिथं कुठेही प्लॉटला अडचण आली नाही. प्लॉट रजिस्टर करताना नक्की विचार करा की आपल्याला पूर्ण शेड्यूल फॉलोअप होत असेल तरच आपण प्लॉट रजिस्टर करा. आणि जर आपल्याकडून प्लॉटला फॉलोअप होत नसेल रजिस्टर किंवा आपल्याला औषधांचं जे आपण स्प्रे घेतो याचा फॉलोअप होत नसेल तर आपण नक्की प्लॉट त्या ठिकाणी रजिस्टर करू नका. माझी नक्कीच प्रत्येक शेतकऱ्यासाठी विनंती असेल की जर आपण प्लॉट रजिस्टर केला असेल तर नक्की शेड्यूलचा फॉलोअप करा, कायम प्लॉटच्या किंवा संपर्कात राहा. आज आपले एम्प्लॉय प्रत्येक ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न करतात, मी जेवढं होईल तेवढं प्रत्येक ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करतो. तर नक्कीच प्लॉटला तेवढी तरी काळजी घ्या की जेणेकरून अडचण येणार नाही. शेवटच्या टप्प्यामध्ये लक्षात घ्या की बऱ्याच वेळेस तुम्हाला आता जे इलॉंगेशनच्या व्हरायटी असतील तिथे क्रॅकिंगचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी दिसत असेल. मी तुम्हाला सुरुवातीलाही सांगितलं होतं की यावर्षी आपल्याला शेवटपर्यंत ती काळजी घेणं गरजेचे राहील, कारण प्रत्येक झाडावरती माल एकसारखा नाही. काही ठिकाणी तुमचे 40-45 बंच आहेत, काही ठिकाणी 15-20 बंच असतील, काही ठिकाणी 10च असतील. अशा ठिकाणी शुगरचा इश्यू त्या ठिकाणी येतो. शुगर वाढल्यामुळे सुद्धा क्रॅकिंगचा प्रॉब्लेम होतो. मग तुम्ही दवदुका असेल किंवा वातावरणामध्ये चेंजेस, क्लायमेटमध्ये व्हेरिएशन असेल, अशा वेळेस आपण नक्की पाणी नियोजन असेल, कॅल्शियमच्या फवारण्या असतील, त्याचबरोबर अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन असेल, हे व्यवस्थित पद्धतीने करणं गरजेचं आहे. हे जर व्यवस्थित केलं तर कुठेही अडचण त्या ठिकाणी येत नाही. आता याच्यानंतर बरेचसे शेतकरी प्लॉट रजिस्टर करताय. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की आपण 15 तारखेला जे आपण स्कीम दिलेली की जे प्लॉट 15 तारखेला जे शेतकरी प्लॉट रजिस्टर करत असतील त्या शेतकऱ्यांसाठी आपण माती परीक्षण आपण त्या ठिकाणी फ्रीमध्ये करून देत आहोत आणि त्याचं व्यवस्थापन पण त्या ठिकाणी देत आहोत. जर कोणी प्लॉट रजिस्टर करायचे असेल तर नक्कीच 15 तारखेपर्यंत प्लॉट रजिस्टर करून घ्या.
आणि काही अडचणी असतील तर नक्की विचारत चला. तुम्हाला ऑफिसचे क्रमांक सांगतो: 9834252214, 9168000501, 502, 503, 504, 509 या कुठल्याही क्रमांकावरती संपर्क करून आपण आपले प्लॉट रजिस्टर करू शकता. काही अडचणी असतील तर नक्की विचारत चला. त्याचबरोबर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला कोणी नवीन आला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.